नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 सिम्पल हेअरस्टाईल्स दाखवणार आहे जे तुम्ही वटपौर्णिमेसाठी किंवा कोणत्याही सणासमारंभासाठी करू शकता. तर चला जास्त वेळ वाया घालवायला नको, let's start. सगळ्यात पहिल्या हेअरस्टाईलसाठी आपण काय करणार आहे, फ्रंट सेक्शनचे सगळे केस मागे घ्यायचे आहेत आणि फ्रंटला आपण जास्त व्हेरिएशन नाही देणार आहे, आपण फ्रंटला प्लेन करणार आहे. त्यामुळे फक्त थोडंसं लूज करून घ्यायचं, म्हणजे जास्त टाईट हे चेहऱ्याला ओढल्यासारखं दिसतं, त्यामुळे थोडंसं ह्याला लूज करून घ्यायचं आणि मागे एक पोनी बांधून घ्यायची. आता पोनी पण अशी असायला पाहिजे की ती ना तर जास्त वर असायला हवी आणि ना तर ती जास्त खाली असायला हवी. आता पोनी बांधून झाल्यानंतर त्या पोनीमध्ये आपण परत 2 सेक्शन्स करणार आहे आणि आता त्यातला एक सेक्शन घ्यायचा आणि त्या एका सेक्शनमध्ये परत एकदा 2 छोटेसे सेक्शन घ्यायचे आहेत. हे खूपच सिम्पल आहे करण्यामध्ये. आणि आता ह्या 2 सेक्शनना एकमेकांमध्ये फक्त ट्विस्ट करत जायचं आहे, कोणतीही वेणी वगैरे काहीच घालायची नाही आहे, फक्त एकमेकांमध्ये हे ट्विस्ट करत जायचं आहे आणि लास्टला एक रबर बँड बांधून घ्यायची. आता जसं आपण ह्या सेक्शनला केलेलं आहे तसंच सेम दुसऱ्या सेक्शनला सुद्धा करून घ्यायचं, शेवटपर्यंत करून घ्यायचं आणि खाली त्याला एक रबर बँड बांधून घ्यायची. आता त्यानंतर ह्या दोन्ही जी आपण प्लेट्स करून घेतलेले आहेत त्यांना एकमेकांमध्ये ट्विस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे तो मेसी लुकसुद्धा देईल आणि त्याचबरोबर सेक्शन्स केल्यामुळे थोडंसं व्हॉल्यूमसुद्धा दिसेल आणि आपला बनसुद्धा खूप मोठा दिसेल. आता ह्याला एकमेकांच्या मध्ये परत एकदा ट्विस्ट केल्यानंतर ह्याला यू पिन्सने सिक्युअर करून घ्यायचा. हा थोडासा मेसी लुक देतो पण हा खूप मस्त दिसतो. आता ह्याला सजवण्यासाठी तुम्ही फ्लॉवरसुद्धा वापरू शकता. मी इथं गजरा वापरत आहे कारण हा स्पेसिफिकली मी वटपौर्णिमेसाठी करत आहे आणि गजरा हा खूप जास्त सुंदर दिसतो, त्यामुळे मी इथं गजरा यूज केलेली आहे. आणि आता तुम्ही हा फायनल लुक ह्याचा बघू शकता. फ्रंटला सुद्धा खूप क्लीन लुक येत आहे कारण आपण समोर जास्त काही व्हेरिएशन केलेलं नाहीये, त्यामुळे हे खूप सिम्पल अँड स्वीट असा लुक दिसत आहे. तुम्हाला कसं वाटलं मला हे नक्की सांगा. आता दुसरा hairstyle जो आपण करणार आहे तो सुद्धा खूप सिम्पल असणार आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित त्याला बघावं लागणार आहे. आता ह्या हेअरस्टाईलसाठी मी सेंटर पार्टिशन करून घेत आहे. आता सेंटर पार्टिशन केल्यानंतर फ्रंटला असा एक सेक्शन घ्यायचा आहे, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तसा एक सेक्शन घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने तुम्हाला हा सेक्शन घ्यावा लागणार आहे. आणि आता मागचे जे केस आहेत त्यांना व्यवस्थित कोंब करायचा आणि मागे एक पोनी बांधून घ्यायची.
आता फ्रंटला जो आपण hairstyle करणार आहे त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, एक छोटासा पहिला सेक्शन घ्यायचा आणि त्या सेक्शनमध्ये दोन सेक्शन करायचा. पहिला सेक्शन मोठा असायला पाहिजे आणि मागचा थोडासा छोटा, आणि त्याला दोन वेळा ट्विस्ट करून घ्यायचं. आणि त्यानंतर खालचा परत एक सेक्शन घ्यायचा आणि जो मागच्या साईडला जो आहे त्याच्यामध्ये त्याला मिक्स करून घ्यायचं. परत दोन वेळा ट्विस्ट करून घ्यायचं आणि अगेन परत एक खालून एक सेक्शन घ्यायचा आणि परत त्याला वरच्या केसांमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला ऐकताना हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटत असेल, पण जेव्हा तुम्ही करशील तेव्हा तुम्हाला हे ॲक्च्युली जमेल आणि खूप सोपंसुद्धा आहे. आणि त्यानंतर सगळे सेक्शन झाल्यानंतर लास्टला फक्त हे एकमेकांच्यामध्ये ट्विस्ट करत जायचं आणि मागे ह्याला बॉबी पिनने सिक्युअर करून टाकायचं. आता सेम आपण ह्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. दोन सेक्शन घ्यायचे, पहिला मोठा आणि मागचा लहान. त्यानंतर त्याला दोन वेळा ट्विस्ट करायचं आणि ट्विस्ट केल्यानंतर खालून एक सेक्शन घ्यायचा आणि जो मागच्या साईडला आहे त्याच्यामध्ये त्याला मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर परत दोन वेळा ट्विस्ट करायचा आणि सेम प्रोसेस जी आहे ती रिपीट करायची, जोपर्यंत तुमचे कानापर्यंतचे केस जे आहेत ते पूर्णपणे त्याच्यामध्ये सेट झालेले असतील. आणि त्यानंतर खाली एकमेकांच्यामध्ये हे जे दोन सेक्शन्स आहेत ट्विस्ट करत जायचं आणि मागे ह्याला बॉबी पिनने सिक्युअर करून टाकायचं. आता त्यानंतर मी एक डोनट यूज करणार आहे आणि ह्या डोनटला मी एकदम मधोमध एक रबर बँड बांधून घेत आहे, म्हणजे जो गोल डोनट असतो तो थोडासा लांब असा दिसतो. ठीक आहे. आता हे काय करणार आहे आपण, जिथं आपण पोनी बांधलेली आहे त्याच्यावरती डोनटला प्लेस करायचं आहे आणि प्लेस केल्यानंतर सगळ्यात आधी ह्याला यू पिननं सिक्युअर करायचा, म्हणजे आपला डोनट जो आहे तो हलणार नाही. आणि आता जी पोनी आपली खाली आहे त्याला वरती घ्यायची आणि त्याच्यानंतर डोनटवरती जसं आपण एक रबर बँड बांधून सिक्युअर करतो तसं त्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. आता रबर बँड बांधल्यानंतर व्यवस्थित सगळीकडे त्याला स्प्रेड करून घ्यायचं आणि जे केस वरती राहिले होते त्याला फक्त त्या डोनटच्या बाजूला ट्विस्ट करायचं आणि त्यानंतर त्याला यू पिन्सने सिक्युअर करून टाकायचं. आणि आता ह्याला सजवण्यासाठी सुद्धा मी गजरा यूज करत आहे. डोनटच्या बाजूला फक्त ह्याला रॅप करून घ्यायचं आणि गजरा परत यू पिन्सने सिक्युअर करून टाकायचं आणि आपला बन मागून असा दिसत आहे. आता जर तुमच्या केसांची लेंथ मीडियम जरी असली तरी डोनट वापरल्यामुळे बन हा खूप मोठा दिसतो आणि फ्रंटला आपण जो hairstyle केलेला आहे त्यामुळे फ्रंट लुकसुद्धा खूप चांगला येत आहे. आता तिसरी जी hairstyle आहे ती इतकी सिम्पल आहे की ज्यांना काहीच hairstyle करता येत नाही ते सुद्धा हे करतील. आणि मी असं का म्हणत आहे ते सुद्धा तुम्हाला लगेच कळणार आहे. तर आपण काय करणार आहे, फ्रंटला थोडेसे केस आपण सोडणार आहे, कारण बरेच जण मला कमेंट करत असतात की आमचं कपाळ खूप मोठं आहे, तर त्याच्यासाठी कसं hairstyle करायचं. त्यामुळे फ्रंटला थोडेसे केस मी सोडत आहे आणि मागे सगळ्या केसांना कोंब करून घेत आहे. आणि फक्त रोज आपण डेली वेअरमध्ये जसं केसांना ट्विस्ट करतो, फक्त ट्विस्ट तसं करायचं आहे आणि त्याला एक रबर बँड बांधून टाकायची. आता त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, एक रेडीमेड बन जो मिळतो तो मी यूज करणार आहे. हा मीशोवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि ॲमेझॉनवरती सुद्धा आहे. ह्याची link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. आणि आता मी काय करणार आहे, ह्या बनला माझा जो केसांचा बन आहे त्याच्यावरती मी ह्याला प्लेस करत आहे. आणि जो आपला बन असतो तो खूप इझिली ह्या रेडीमेड बनच्या आतमध्ये हाईड होऊन जातो, कारण ह्याला मध्ये स्पेस असतं, त्याच्यामध्ये आपले जे केस असतात ते व्यवस्थित बसून जातात आणि हा दिसायला खूप सुंदर दिसतो. आणि लिटरली असं वाटतं की खूप असं अवघड असं काहीतरी hairstyle आहे, पण ही ॲक्च्युली रेडीमेड बन असल्यामुळे खूपच मस्त दिसतो. आणि आता फ्रंटला आपण काय करणार आहे, फक्त व्यवस्थित कोंब करायचं आणि त्याला मागे थोडंसं ट्विस्ट करून मागे बॉबी पिनने सिक्युअर करून टाकायची. आणि आता ह्याला सजवण्यासाठी माझ्याकडे इतकं सुंदर असा हा फ्लोरलचा सेट आहे, तो मी काय करणार आहे, माझा जो बन आहे त्याच्यावरती फक्त ह्याला मी लावणार आहे आणि त्याला यू पिन्सने सिक्युअर करून घेणार आहे. म्हणजे हा लिटरली हा इतका सुंदर दिसतो. अशा पद्धतीने जर तुम्ही hairstyle केला ना तर लिटरली तुम्हाला कोणाची गरजसुद्धा पडणार नाही. रेडीमेड बन असल्यामुळे काहीच इथं मेहनत नाही आहे, फक्त तुम्हाला केसांना, तुमचे जे केस आहेत त्यांना ट्विस्ट करून हाईड करायचं आहे आणि त्याच्यावरती एक सुंदरशी अशी हेअर ॲक्सेसरी लावायची आहे. तर दिसायला खूपच सुंदर दिसत आहे. मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ह्यापैकी कोणता hairstyle आवडला आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.